नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचे जवळपास आतापर्यंत 18 हप्त्याचे वितरण झाले. या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत वर्षाकाठी 6000 रुपयाची रक्कम दिली जाते. म्हणजे 4 महिन्याच्या अंतराने 2000 रुपयाची रक्कम वितरित केली जाते. आतापर्यंत या योजनेचे 18 हप्ते वितरित झाले. याच माध्यमातून बऱ्याच दिवसापासून एक प्रश्नाची विचारणा केली जात होती की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे रकमेमध्ये वाढ होणार का, 6 ऐवजी 8000 रुपयांची रक्कम वाढीव केली जाणार, असे बरेच सारे व्हिडिओ व प्रश्न निर्माण केले जात होते. चॅनलवरती व्हिडिओ व विविध बातम्यावरती ही प्रश्नाची विचारणा केली जात होती. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या रकमेमध्ये वाढ होणार का याबद्दल प्रश्न केले असता त्यांनी सरळ या लेखी स्वरूपामध्ये त्यांनी उत्तर दिले की या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या जे काही मानधन आहे 2000 रुपयांची रक्कम दिली जाते व वर्षाकाठी 6000 रुपयाची रक्कम दिली जाते, यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ करण्याचे अद्यापही कुठल्याही प्रकारचे आमच्याकडे निर्देश आलेले नाहीत. आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान व केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांच्या माध्यमातून दोघांकडूनही असे सांगण्यात आले आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या रकमेमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केली जाणार नाही, असे स्पष्टपणे मत त्यांनी सांगितले. याच माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही मागणी केली जात नव्हती आणि त्यांच्याच माध्यमातून घोषणा केली होती, मात्र याला त्यांनी सरळ नकारात्मक उत्तर दिलेले आहे. आणि याच माध्यमातून MSP किंवा आयात निर्यात धोरण, MSP व आयात निर्यात धोरणावरही शेतकऱ्यांनी प्रश्न केले असता MSP हे अगोदरच 2019ला जवळपास 22 पिकांच्या भावांची म्हणजेच किमान आधारभूत किंमत या अगोदरच ठरवली जाते, याबद्दलही त्यांनी स्पष्टपणे मत सांगितलेले आहे. याचनंतर आयात निर्यात धोरण आतापर्यंत शेतकऱ्यांना कुठल्याही शेती पिकांचे भाव योग्य मिळालेले नाहीत आणि आयात निर्यात धोरण हे शेतकऱ्याच्या हितार्थ न राहता शेतकऱ्याच्या विरोधात आयात निर्यात धोरण ठरवले जात आहे असं शेतकऱ्याचे म्हणणे आहे. आणि शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीस आले किंवा त्यांच्या हातात आले, त्यांच्या घरी आले, विकण्याच्या स्वरूपात त्यांना मिळाले तेव्हा केंद्राच्या माध्यमातून तेल आयात व DOC आयात करण्यात आली. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे कापूस त्यांच्या हाताला आले किंवा त्यांना त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांना विकण्याच्या स्वरूपामध्ये त्यांना खरंच पैशांची नड होती तेव्हाही शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन आयात निर्यात धोरण म्हणजेच साधारणली केंद्राच्या माध्यमातून गटान आयात करण्यात आले, कापसाचे गटन आयात करण्यात आले. त्याचबरोबर आता शेवटचे पीक तूर हे डाळवर्गीय तूर पीक हे तूर शेतकऱ्यांच्या हातात आल्यानंतर त्यांना विकण्याच्या स्वरूपाच्या समोर समोर साधारणली डाळवर्गीय जे पिके आहेत डाळ हे आयात करण्यात आली. अशा पद्धतीने केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन जाऊन आयात निर्यात धोरण ठरवत आहे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आणि शेतकऱ्यांचे पीक हातात आले, काढणीस आले की शेतकऱ्यांच्या जेही माल आलेले आहेत त्याबद्दल त्यांनी आयात करण्याचं धोरण आतापर्यंत आखलेलं आहे आणि हे धोरण कुठेतरी थांबायला पाहिजे असे शेतकऱ्यांची मागणी आहे. याचबरोबर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे मानधनात वाढ केली जाणार आहे याबद्दल स्पष्ट मत दिलेले आहे की 2019ला ही योजना चालू झाली, आतापर्यंत जवळपास 3 कोटी 46 लाख शेतकऱ्यांना या योजनेचे लाभ मिळालेले आहे. याच माध्यमातून या योजनेचे जे 2000 रुपयाची रक्कम दिली जाते म्हणजेच 4 महिन्याच्या अंतराने फरकाने 2000 रुपयाची रक्कम दिली जाते. तसं पाहिले तर प्रत्येक महिन्याला 500 रुपयाची रक्कम हे प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल अशा पद्धतीची घोषणा केली. या 2000 रुपयांच्या रकमेचा शेतकऱ्यांना अतोनात प्रकारचा फायदा होत आहे असे त्यांचे म्हणणे आहे. म्हणजेच रामनाथ ठाकूर जे काही केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री आहे त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेले आहे की त्यांच्या वैद्यकीय शिक्षण व त्यांच्या लग्न समारंभात या पैशांचा लाभ होत आहे आणि शेतीच्या उपयोगी साहित्यामध्येही त्यांचा लाभ होत आहे, अशी मोठी रक्कम दिली जाते. तसं पाहिलं तर 2000 रुपयाची रक्कम हे प्रत्येक महिन्याला 500 रुपयाची रक्कम होते. याच माध्यमातून राशनला सुद्धा कुठल्याही प्रकारने न पुरणारी रक्कम त्यांच्या माध्यमातून मोठी समजली जाते आणि वैद्यकीय शिक्षण व लग्न समारंभात मोठ्या कार्यात आणि शेतकऱ्यांना आर्थिक बळ देत आहे असं त्यांचे म्हणणे आहे. आणि याबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्की कॉमेंट कळवा. आणि याबद्दल पीक विम्याची रक्कम वाढवणार, आयात निर्यात धोरण हे योग्य आहे का, त्याचबरोबर किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP हे ठरवत असताना शेतकऱ्याच्या हितार्थ MSP ठरवली जाते का, याबद्दल तुमचे काय मत आहे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीची अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.